हॅलो हॅलो, मी जांभवीर संघाचा संघनायक म्हणून रितेश महाले. मी करंजाई इथे मीटिंग जी झाली होती त्या मीटिंगमध्ये अनाऊन्स केलं होतं की गोकुळ आवारी हा आमच्या संघामध्ये खेळेल. तर ती आम्हाला पूर्वकल्पना नव्हती. आम्ही आमच्या वैयक्तिक मर्जीने आम्ही अनाऊन्स केलं होतं की गोकुळ आवारी आमच्या गावचा रहिवासी आहे, तर या वर्षापासून आमच्यामध्ये खेळेल. परंतु त्याची काही इच्छा नाही आमच्या संघामध्ये खेळायची. तर मी कमिटीला आणि कमिटीमधील सर्व ग्रुप मेंबरांना विनंती करतोय, पेठ असोसिएशनला विनंती करतोय की त्यांनी गोकुळ आवारी हा आपला जो पूर्व नियम होता, पूर्वी आपण एक नियम सांगितला होता की जो प्लेअर कंटिन्यू खेळणार आहे त्या खेळाडूला कंटिन्यू करता येईल. या वर्षापासून जो चेंज करेल त्याला खेळता येणार नाही. त्या नियमामध्ये हा खेळाडू बसतोय, कारण की कापुर्णे संघामध्ये यापूर्वी हा खेळाडू खेळत होता. तर मी एवढंच सांगू इच्छितो असोसिएशनला की गोकुळ आवारी या खेळाडूला माझं मत आहे की त्याला कापुर्णे संघामध्ये कंटिन्यू करून द्यावं.
जे जांभीरच्या कर्णधारांनी सांगितलं का गोकुळ आवारी कंटिन्यू कापुर्णेमध्ये खेळेल, मी याच्यानंतर कंटिन्यू कापुर्णेमध्येच खेळेल. नंतर कोणतीही टीम चेंज करणार नाही. जर टीम चेंज केली तर मला पूर्णपणे बॅन केलं, मी पूर्णपणे बॅन होऊन जाईल स्वतःहून. आणि बाहेर तालुक्यात म्हणजे सुरगाण्यामध्ये पण मला बॅन केलं होतं, पण तिकडं पण खेळून द्यावं का मी याच्या अगोदर एक पण टुर्नामेंट जांभीर संघामध्ये खेळलेलं नाही आणि ह्या वर्षापासून खेळलेलं नाही. तर आता मला सर्व तालुक्यामध्ये पेठ सोडून सुरगाणा, दिंडोरी, कळवण जे पण तालुक्यात आम्ही खेळायला जाणार त्या ठिकाणी मला कापुर्णे टीममध्ये खेळून द्यावं.
सर्वांना नमस्कार. तालुक्यातील सर्व असोसिएशनचे संघ, त्याचप्रमाणे रसिक प्रेक्षक आणि आमची कोर कमिटी, सगळ्यांना विनंती करतो की गोकुळ आवारीबद्दल जो यापूर्वी निर्णय घेण्यात आला होता की बाबा तू गाव म्हणून जांभवीरमध्ये खेळ, आणि त्यांच्या संघमालकाने सांगितलं होतं जांभवीरच्या की त्याला जांभवीरमध्ये खेळायचं आहे. त्याला पूर्वकल्पना नव्हती संदर्भात, म्हणजे सदर निर्णयाबाबतीत त्याला पूर्वकल्पना नव्हती, म्हणून मग म्हणजे तो जांभवीर या संघाचा वेगळा निर्णय होता, परंतु त्याचं वैयक्तिक मत प्लस त्यांच्या कापुर्णे संघाच्या कर्णधाराचं मत की आम्हाला कापुर्णे संघातच त्याला खेळायचं आहे, आणि तो त्याच्या विनंतीनुसार त्याचप्रमाणे आता जांभवीरचे कर्णधार यांनी सांगितल्याप्रमाणे त्याला पूर्णपणे आयुष्यभर कापुर्णे संघातच खेळायचं आहे, यानंतर तो कुठल्याही टीममध्ये खेळणार नाही अशी त्यांनी विनंती केलेली आहे. तर माझी सर्व क्रिकेट असोसिएशनच्या संघांना तसेच जे आपली कोर कमिटी आहे त्या कोर कमिटीला विनंती आहे की हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ त्याचप्रमाणे हे आव्हान हे सगळ्यांनी तुम्हाला आपल्या असोसिएशनच्या याच्यावर आपण शेअर करणार आहोत आणि तो व्हिडिओ किंवा हा मेसेज हा आपण तिथं शेअर करू. त्यावेळेला सगळ्यांनी त्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करा, कारण एक चांगला खेळाडू आहे तो आणि तो खेळापासून वंचित नको. त्यामुळे आणि तो आपण जो निर्णय दिला होता कमिटीने यापूर्वी की बाबा तो संबंधित टीममध्ये खेळेल तर ठीक, नाही तर तो खेळणार नाही, तर तो निर्णय थोडासा कुठेतरी एक चुकीचा वाटतो असं अंतस्थ मनातून वाटतंय आम्हाला. तर असाच माझ्या मते सगळ्या संघांनी आणि सगळ्या कर्णधारांनी त्याचप्रमाणे इतर तालुक्यांनी पण त्याचा योग्य तो विचार करावा आणि त्या संदर्भात येत्या 2 दिवसात फायनल डिसिजन द्यावा. जो डिसिजन असेल सगळ्या ग्रुपवर झालेल्या चर्चेनुसार तो डिसिजन आपण त्याला फायनल देणार आहोत. यात कुठेही कमिटी हस्तक्षेप करणार नाही, गोकुळ हस्तक्षेप करणार नाही, कोणतं टीम हस्तक्षेप करणार नाही. जो तालुक्यातील जे ग्रुपमध्ये आहेत त्या ग्रुपमधील तुमचं मत वैयक्तिक असं काही विषय नाही, परंतु तुमचं मत सांगा. तिथं कोणी वैयक्तिक तुमच्यावर राग धरणार नाही किंवा कुठला द्वेष हे करणार नाही बरं का. गोकुळदादा सांगून देतो, सचिन भाऊ सांगून देतो, तो एक संघ एक खेळाडू म्हणून त्यांचा विचार असेल, त्यामुळं असं कोणी नाही सांगितलं कोणी हो सांगितलं तर त्याबद्दल कुठल्याही प्रकारचा तिटकाळा किंवा असं द्वेष ठेवू नका. आणि जो निर्णय तुम्ही सर्वानुमते घ्याल तो निर्णय आपण गोकुळला देऊ अशी विनंती करतो आणि थांबतो.